पाहूयात सविस्तर बातम्या. मिरज पंचायत समिती आवारात मंगळवारी सायंकाळी झालेल्या वादळी वाऱ्याने झाड कोसळले. सदरचे झाड एम एच शून्य नऊ सी एम सत्तावीस एकोणसाठ या चारचाकी गाडीवर पडल्यामुळे सदर गाडीचे मोठे नुकसान झाले. तसेच पंचायत समितीच्या भिंतीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. त्याचबरोबर महावितरणाचे खांब तर व तारावर झाड पडल्यामुळे या ठिकाणी महावितरणाचेही मोठे नुकसान झाले. शहरात सायंकाळी वादळी वाऱ्याने अनेक ठिकाणी झाडे पडून नुकसान झाले. तसेच प्रमुख रस्त्यावर वाहतुकीची मोठ्या प्रमाणावर कोंडी झाली आहे. मेघगर्जना व ढगांच्या गडगडाटासह सांगली व कोल्हापूर जिल्ह्याच्या काही भागात सोमवारी सायंकाळी पावसाने हजेरी लावली. काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी रिमझिम सरी कोसळल्या. पलूस तालुक्यात भिलवडी, औदुंबर, अंकलखोप, चोपडेवाडी, माळवाडी, खंडोबाचीवाडी येथे, वाळवा तालुक्यात आष्ट्यासह कारंदवाडी, मर्दवाडी, मिरजवाडी, नागाव, पोखर्णी, ढवळी, फाळकेवाडी, बागणी या परिसरात तर मिरज तालुक्यातील समडोळी परिसरात पावसाने हजेरी लावली. आष्टा व परिसरात सोमवारी सायंकाळी विजेचा कडकडाट व वादळासह पंधरा मिनिटे सरी कोसळल्या. भिलवडी परिसरात काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाने हजेरी लावली. गेल्या काही दिवसापासून जिल्ह्यात उन्हाची तीव्रता वाढत आहे. उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना पावसाने दिलासा मिळाला. मात्र काही ठिकाणी काढणी केलेल्या पिकांचे संरक्षण करताना शेतकऱ्यांची तारांबळ उडाली. समडोळी परिसरात पंधरा मिनिटे पाऊस पडल्याने काढणीस आलेला शाळू, हरभरा, गहू हाताला लागणार की नाही याची चिंता शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाली आहे. ज्या शेतकऱ्यांनी गहू, हरभरा पिकांची कापणी केली आहे त्यांची या पावसाने तारांबळ उडाली.
नमस्कार, माझं नाव चिन्मय संजय बरगाले. आज दिनांक पंचवीस मार्च रोजी मी पंचायत समितीसमोर गाडी पार्क केली होती आणि झालेल्या वादळी वाऱ्यामुळे पंचायत समितीच्या हद्दीतील झाड माझ्या गाडीवरती पडलेलं आहे. त्यामुळे माझ्या चारचाकीचं सुद्धा नुकसान झालेलं आहे आणि रस्त्यावरती वाहतुकीची कोंडी सुद्धा मोठ्या प्रमाणात होत आहे. प्रशासनाने याची लवकरात लवकर दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी ही विनंती.